नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुन आणि साक्षी यांच्यामध्ये पुन्हा एकदा खटला सुरू असतो. तेव्हा मात्र अर्जुन साक्षीवर आरोप करत असतो. साक्षी मात्र खरं बोलायला तयार नसते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, काय झालं, आज तुमच्या वकिलांनी तुम्हाला शिकून पाठवलेलं नाही का, तुम्हाला उत्तर कशी देता येत नाही? त्यानंतर मात्र आता तो अनेक ऑप्शन साक्षीला देतो. तेव्हा मात्र शेवटचा ऑप्शन तो हा देतो की खरं तर असं घडलं असणार की तुम्हाला पेपर वगैरे चोरायचे होते, त्यामुळे किंवा हा खुनाचा प्रकार करायचा होता म्हणून तुम्ही सगळ्यांना बाहेर काढलं असणार आणि हे सगळं घडलं असणार. तेव्हा मात्र आता सगळेजण आश्चर्याने त्यांच्याकडेच बघू लागतात. तर तेवढ्यात तिथे दामिनी उठून उभी राहते, हा काय प्रश्न आहे आणि हे उगाचच आरोप करता आहे माझ्या अशिलावर. तेव्हा मात्र आता जज साहेब दामिनीला शांत बसायला लावतात आणि अर्जुनला पुढचं बोलण्यासाठी प्रोत्साहित करतात. तर इकडे मात्र अर्जुन कोर्टाचे आभार मानतो आणि आता त्याचं काम सुरूच ठेवतो. तर पुढे मात्र अर्जुन म्हणतो, पण तुम्ही एवढं का पॅनिक होत आहे? आज तुम्ही तुमच्या अशिलाला काही शिकवून आणलं नाही का? बघा ना, त्या माझ्या प्रश्नांचं उत्तरच देत नाही, अगदी गोंधळलेले आहात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्जुन मात्र आता प्रियाला बोलवतो आणि तिच्यावर आरोप करू लागतो की मला तर वाटतं की हे सगळं तुम्हीच केलेलं आहे, खूनही तुम्ही केला आहे, गोळी पण तुम्ही झाडलेली आहे, असं तो खूप आता चिडून बोलतो. आणि त्यामुळे इकडे रडत असलेली प्रिया मात्र आता जोरातच ओरडून बोलते की नाही आणि मी हे केलेलं नाही. ती खूप रडू लागते आणि बोलू लागते की खून मी नाही, खून साक्षीने केलेला आहे, गोळी तिने झाडली आहे, हे मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे. हे ऐकून मात्र आता प्रियाने सगळं सत्य कबूल केलेलं असतं आणि आता साक्षीच्या विरोधात हा गुन्हा दाखल झालेला असतो. इकडे अर्जुनने मात्र सगळ्यांसमोर साक्षी खुनी आहे हे मात्र आता सिद्ध केलेले असतं. इकडे सायलीला मात्र मोठं आश्चर्य बस आश्चर्याचा धक्का बसलेला असतो की आता मात्र सगळं काही क्लिअर झालेलं आहे आणि इतक्या लवकर प्रियाने सत्य कबूल केलेलं आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.